केली नाही, परंतु RSSच्या माध्यमातून ट्रकच्या ट्रक यांनी खूप ठिकाणाहून जमा करून रात्रंदिवस यांना स्वतःला कोरोना झाला केंडे सरांना, पण ते कार्य करत राहिले. त्यांचेच मित्र तोंडारचे भिंगोले सर, त्यांच्याशी त्यांचा संपर्क झाला. हे सर्व चित्र पाहिले. आपल्या गावामध्ये नदी वाहून जे म्हशी मेल्या, ही न्यूज महाराष्ट्रामध्ये तर सर्व चॅनलने चालवले, कर्नाटकामध्ये पुन्हा आज तक, म्हणजे भारतीय पातळीवर इथली न्यूज झाली. तुम्हाला हे दाखवण्याचं मागचं कारण होतं की ऍक्च्युअल परिस्थिती कशी झाली आपण डोळ्यानं पाहिल्याशिवाय कळत नाही. आणि त्यावेळेस संध्याकाळी 1 वाजताची शेतकऱ्याची काय भूमिका असेल. जात धर्म पंथ हे श्रेष्ठ नाही, माणुसकी हे श्रेष्ठ आहे, हे समाजसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला कळतं. माधव पाटील फार गर्भ श्रीमंत नाही ती लोक फाउंडेशन मधली, पण त्यांना माहिती आहे. काय माहिती आहे की एक तीळ 7 भावंडांनी खाल्ले, झाड लावून मोठं केले असतील काहीतरी ते. म्हणजे यांच्या दररोजच्या दैनंदिनीतून, यांच्या पगारीतून त्यांना 1000 असेल, 2000 असेल, कोणाला 500 आहे, त्यातला फुल नाही फुलाची पाकळी बचत करून, म्हणजे त्यांनी तिरुपतीचं कधी देवस्थानला कधी तिजोरी नेऊन तिथं टाकायचा कधी विचार केला नाही, मंदिराला कुठे नेऊन टाकायचा विचार केला नाही. त्यांनी एक विचार केला, याची देही याची डोळा, आपल्याला काय मदत करता येईल आपले प्रत्यक्ष तो ते कार्य समाजसेवा फाउंडेशन करत आहे. तुमच्या समाजसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला फिरत असताना खूप चांगल्या संकल्पना, म्हणजे आम्ही जे वायफळ खर्च करतो दुसऱ्या गोष्टीवरती, तो वायफळ खर्च न करता खऱ्या परिस्थितीवर आपण तोच पैसा कसा खर्च करायचा, एक तुम्ही मार्गदाते आहात आमच्या परिसरातले समाजसेवा फाउंडेशन. सगळे मराठवाड्यातले आहेत. आणि आता कविता मंडळी बालूअप्पा नरेंद्र नाव आहे त्यांचं. देशाचे पंतप्रधान कोण आहेत रे? कोण आहेत? नरेंद्र मोदी आहेत. हा, म्हणजे नरेंद्र मोदी व्यक्ती हुशार, चांगल्या मोठ्या पदावर जातात. त्यांचं आडनाव आहे रतन पारखी. त्यांनी सांगितलं मी 12वी नापास आहे. म्हणजे कोण काय शिक्षण शिकणे हे महत्वाचं नाही, ती शिदोरी पुढे कसं घेऊन जात हे फार महत्वाचं आहे. तर 100 कविता त्यांनी तयार केल्या. त्या पूरग्रस्त पाहणी बघून त्यांना ते हळणीच्या आश्रम शाळेमध्ये त्यांनी ती कविता तयार केलेली आहे. त्यांना ती आवड आहे, त्यामुळे शब्दसाठा आहे, त्या शब्दसंग्रहाचा त्यांनी योग्य वापर केला. तुमचं खूप खूप अभिनंदन, कौतुक करावं तेवढं कमी, आमच्याकडं शब्द अपुरे आहे, कारण आम्ही इथं खूप असणारे आहोत गावामध्ये, परंतु कोणाला हे सुचलं नाही. मी गावगाव जे म्हणत आलो, बनसोडे साहेब मंत्री होते, परंतु त्या बोरगावच्या पुलाचा रस्ता अजून झालेला नाही आपण पाहतोय. म्हणजे आजही बोरगावचे लोक जीव घेण्या परिस्थितीतून जात आहेत. आमच्या तालुक्यातले आमदार आजही या बामणीचा पूल पाहिला. म्हणजे तात्काळ कुठल्याही राजकारणीला, त्याच्यामध्ये हे आमदारच नाही, कुठल्याही राजकारणी लोकांना ते का करू शकत नाहीत तिथपर्यंत जाऊन मदत, त्याच्या मागे मतदार आहेत, त्याच्या खूप काही खोल वादात जायचं नाही, आपल्याला संवाद साधायचा आहे. आणि मी खूप खूप तुमचं कौतुक करतो आणि तुमच्या कार्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी आम्हालाही हाक द्या कधी वेळ प्रसंगी. जसं तुम्ही तुमच्या कष्टातली एक भाकर असेल ती तुम्ही दुसऱ्याला चतकोर, तुमचा विचार आहे की ती बचत करायची, कारण गर्भश्रीमंत लोकांकडे खूप आहे पण ते देऊ शकत नाही. तुमचा जो भाव आहे तो भाव आमच्या या परिसरामध्ये परिसस्पर्श झालेला आहे आणि अशाच फाउंडेशनची आम्हाला आमच्या परिसरात आवश्यकता आहे. तरी मी या वाढत चाललेल्या शब्दाला पूर्ण विराम देतो. समाजसेवा फाउंडेशन सर्वांना बॅग देणार आहे. शालेय साहित्यामध्ये वही आहे, पेन आहे, त्यांच्याकडे पेन्सिल आहे आणि एक बिस्किट पुडा. आपल्याला जास्त काही म्हणजे एखादं बीज रोपल्यानंतर, आता त्यांनी काय सांगितले बोलत बोलत की शांतीमध्ये क्रांती होत असते. बॉम्ब असते ते शांतच असते की त्याला पेटवल्यावर कसा आवाज होते, तसं तुमच्यामध्ये इंजिनियर दडलेला आहे, तुमच्यात कलेक्टर आहे, तुमच्यात तहसीलदार आहे, तुमच्यात शिक्षक आहे, तुमच्यामध्ये प्रत्येक गोष्टी आहेत, कोणीही सांगू शकत नाही. मला कधीच वाटलं नाही माझ्या शालेय जीवनात बालाजी आप्पा राजकारणामध्ये एवढ्या उत्तुंग भरारी घेतील, परंतु आम्हाला एवढं होतं त्यांनी वळवळ करायची, वळवळ करणारा चळवळीत रूपांतर होतं. चळवळीला कधी ना कधी राजकीय पाठबळ हे चळवळ करणाऱ्यांना मिळत असतं. एक छोटंसं उदाहरण सांगितलं तुम्हाला, त्यामुळे तुम्ही आशा सोडायची नाही. या वस्तू किती किमतीच्या आहेत यापेक्षा त्यांचं भावना किती चांगली आहे तुमच्यापर्यंत येऊन पोहोचायची, हा त्यांचा भाव लक्षात घ्या, त्यांची माणुसकी लक्षात घ्या. समाजसेवा फाउंडेशनच्या या छोट्याशा कार्यक्रमाचा समारोप आपल्या गावातील सरपंच करतील, बालूआप्पा करतील, लालूआप्पा करतील. कोणाला दोन शब्द बोलायचे असेल तर बोला.